मंडळी नमस्कार. तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे बा. तर आता शाळा चालू झालेल्या आहेत बा आणि मुलं रोज शाळेत जात असतात आणि या मुलांसाठी प्रत्येक माता एक छानसा डबा भरून देण्याचा रोज प्रयत्न करत असते पा. छान छान स्वयंपाक वगैरे बनवून देत असते आणि हा डब्बा भरून देत असताना आपण आपल्या पाल्याला, आपल्या मुलाला आजार तर देत नाही ना, हे पाहणं खूप गरजेचं असतं. आणि म्हणून आपण काय देतोय, काय करतोय आणि डब्बा कशा प्रकारे भरतोय हे प्रत्येक मातेनं अवश्य पाहावं आणि त्याच्या संदर्भातच आजचा हा व्हिडिओ आहे पहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी पहा, आयुष्यात जन्म झाल्यानंतर कोणी आईच्या पोटातून शिकून येत नसतं आणि पोरं आता हे डबे घासत होते पहा. त्यांना मी साधे डबे घ्यायला सांगितले आहे, पण त्यांना असे कप्प्या कुप्प्याचे डबे आवडतात. तर मंडळी हा प्लॅस्टिकचा डबा पहा, दिसायला स्वच्छ जरी असला, कितीही धुतलेला असला तरी हा जो भाग आहे, हे आतलं स्टीलचं जर काढलं तर याच्या आतमध्ये खूप असे घाण साचलेली आपल्याला दिसते पहा आणि त्याच्यामध्ये जंतू, किडे वगैरे पण देखील दिसतात कधी कधी. तर मुलांना अगोदर ही गोष्ट समजत नव्हती, मुलं बऱ्याच वेळचे हे डबे घासत होते पहा. आणि ज्यावेळेस हे जे रब्बल आहे पहा, हे असं रब्बल मी त्याला काढायला सांगितलं, त्यावेळेस काढल्यानंतर पहा हे पहा किती घाण आहे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये जंतू देखील असू शकतात आणि हे मुलांच्या आरोग्यासाठी घातक आहे. आता हे मुलांच्या जेवणासाठी असे डबे प्लॅस्टिकचे न वापरणं चांगलं. हे शिक्षण, हा अनुभव, हा प्रत्यक्षात मिळालेला अनुभव आहे पहा. ज्यावेळेस कुणी समजून सांगत असतं त्यावेळेस आपल्याला गोष्ट पटत नसती, पण ज्यावेळेस मुलांनी ही अशी घाण पाहिली त्यांनी लगेच डबे ठेवून दिले आणि दुसरे आता स्टीलचे डबे घेऊन राहिले ते पहा. तर मंडळी हे पहा, हे असे स्टीलचे डबे जे आपल्याला म्हणजे असं पटकन असं दिसतं की इथं काही कोपरे कापरे नाही आहेत जिथं अन्न साठू शकतं किंवा घाण होऊ शकतं. तर असे डबे वापरणं कधी पण चांगलं आहे बा. आणि हे पोरं डबे भरू राहिलेत, पण त्यांना ही बुंदी वेगळ्या डब्यात भरायची होती, त्याच्यासाठी ते प्लॅस्टिकचे डबे घेत होते, पण त्यांनी डब्यातली घाण पाहिल्यानंतर लगेच डबे फेकून दिले. तर मंडळी आजचा हा छोटासा व्हिडिओ इथंच संपवतोय. मला असं वाटतंय की या व्हिडिओतून तुम्हाला काहीतरी बोध झालेला असेल. तर आजचा व्हिडिओ आवडला जर असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर चला आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.